काय नाही बा. ओय ओय, ऐक ना,
सांगितलं तुम्हाला मी. मतलबी म्हणे ना, नाही केलं नाही काय सांगितलं तुम्हाला मी.
ऐक तसं मी काय म्हणतोय.
काय नाही ऐकायचं मला.
बरं जाऊ दे, तुला काय असेल ते पैसे पैसे देतो मी, पैसे फुकट नाही.
मला काहीच ऐकायचं नाही. सांगितलं तुम्हाला मी, पैशाची काही गरज नाही मला.
चल आवर, इकडे इकडे चल.
मतलबी म्हणे बघायचं.
ऐक
सोडा सांगते.
ऐक ना, मी काय म्हणतो ऐक तुझं. जाऊ आपण, चल तीन वाजता जाऊ, शॉपिंग करायला जाऊ. चल तीन वाजता चल. आता तो उठ, चल घेऊन जातो मी तुला. चल चल ना मग जाऊन येऊ.
शांत बसा.
चल चल लगेच येऊ आपण. चल नको रडू नको, जाऊ दे. चल चल ना, टपकन येऊ लगेच. चल चल लगेच आहे आपण. चल ना जाऊ ना लगेच येऊ. चल चल
दिखाव फक्त व्हिडिओ काढून दिखाव दाखवते.
नाही जाऊ आपण तीनला जाऊ, तीनला. व्हिडिओचा काही संबंध नाही त्याच्यात. चल तीन वाजता नक्की जायचं. उठ आता, सगळे झोपले, चल करू.
शांत बसा.
चल ना मग, सगळे झोपले आता. चल
भंगार नाही तर.
चल ना, सगळे झोपेल तोपर्यंत. चल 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 ना, ऐक ना, अरे ऐक तसे.
शांत बसा.
सगळे झोपले, आपण जाऊन येऊ ना मग. चल गाडी बी चल जाऊन येऊ लगेच.
गजरा नाही तर.
चल चल लवकर, नको टाइमपास कर. चल चल ग, टाइमपास होते मग.
शांत बसा.
चल टाइमपास होते काय मग. नागणी
भंगार नाही तर.
भंगार भंगारवाला कुठे आता? चल येऊ लगेच आपण.
तुम्ही ना ते लाड लावायचं काम करू नका सांगत्या.
चल बा चल.